अशा पद्धतीने बाबाच्या पत्राचे काम चालू आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी होईल ती मदत करावी. तसेच बारिशमध्ये रस्त्याचे काम करायचे आहे, तरीही भाविक भक्तांना येण्यासाठी अडचण आहे, म्हणून डोंगरावरती रस्त्याचे काम करायचे आहे. अशा पद्धतीने बाबाची ही गादी आहे. जवळजवळ 1.5 ते 2 वर्ष झाले आहे. आता पत्रे बसवण्याचे काम चालू आहे. तरी ज्या भाविक भक्तांना मदत करायची असेल त्यांनी या नंबरवर मदत करावी. 9561170479. परत एकदा सांगतो, 9561170479 या नंबरवर फोनपे करावे तरी चालेल. आपल्याला आपली पोचपावती SMSद्वारे मिळून जाईल. तरी अशा पद्धतीने या संजीवन समाधी बडेबाबा यांच्या गादीचे पत्राचे काम चालू आहे. ज्या भाविक भक्तांना सहकार्य करायची इच्छा असेल त्यांनी सहकार्य आवर्जून करावे. तसेच खालीही आपल्या कानिफनाथ मंदिर तसेच जालिंदरनाथाची आस्थाना आहे. तसेच जसे मायंबा आहे त्याच पद्धतीने उमरावती गडसुद्धा त्याच पद्धतीने आहे. मायंबाला जसे बाबा वरच्या गडावर आहे आणि खाली कानिफनाथ खालच्या गडावर आहे, त्याच पद्धतीने उमरावतीला सुद्धा आहे. तसेच खाली मंदिरही त्यांचे बांधणं झाले आहे. त्याचप्रमाणे बाबाचे स्वरूप इथे आहे. निसर्गरम्य वातावरण आहे. अशा पद्धतीने बाबाच्या गादीचे काम चालू आहे. आणि या ठिकाणी डोंगरावर असल्यामुळे लहान सहान किंवा वयस्कर वृद्धांना येता येत नाही, म्हणून रस्त्याचे काम करायचे आहे. तरी भाविक भक्तांना जे सहकार्य करायचे असेल त्यांनी आवर्जून सहकार्य करा. अशा पद्धतीने बाबाच्या पत्राचे काम चालू आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी होईल ती मदत करावी. तसेच बारिशमध्ये रस्त्याचे काम करायचे आहे.
तरीही भाविक भक्तांना येण्यासाठी अडचण आहे, म्हणून डोंगरावरती रस्त्याचे काम करायचे आहे. अशा पद्धतीने बाबाची ही गादी आहे. जवळजवळ 1.5 ते 2 वर्ष झाले आहे. आता पत्रे बसवण्याचे काम चालू आहे. तरी ज्या भाविक भक्तांना मदत करायची असेल त्यांनी या नंबरवर मदत करावी. 9561170479. परत एकदा सांगतो, 9561170479 या नंबरवर फोनपे करावे तरी चालेल. आपल्याला आपली पोचपावती SMSद्वारे मिळून जाईल. तरी अशा पद्धतीने या संजीवन समाधी बडेबाबा यांच्या गादीचे पत्राचे काम चालू आहे. ज्या भाविक भक्तांना सहकार्य करायची इच्छा असेल त्यांनी सहकार्य आवर्जून करावे. तसेच खालीही आपल्या कानिफनाथ मंदिर तसेच जालिंदरनाथाची आस्थाना आहे. तसेच जसे मायंबा आहे त्याच पद्धतीने उमरावती गडसुद्धा त्याच पद्धतीने आहे. मायंबाला जसे बाबा वरच्या गडावर आहे आणि खाली कानिफनाथ खालच्या गडावर आहे, त्याच पद्धतीने उमरावतीला सुद्धा आहे. तसेच खाली मंदिरही त्यांचे बांधणं झाले आहे. त्याचप्रमाणे बाबाचे स्वरूप इथे आहे. निसर्गरम्य वातावरण आहे. अशा पद्धतीने बाबाच्या गादीचे काम चालू आहे. आणि या ठिकाणी डोंगरावर असल्यामुळे लहान सहान किंवा वयस्कर वृद्धांना येता येत नाही, म्हणून रस्त्याचे काम करायचे आहे. तरी भाविक भक्तांना जे सहकार्य करायचे असेल त्यांनी आवर्जून सहकार्य करा. अशा पद्धतीने बाबाच्या पत्राचे काम चालू आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी होईल ती मदत करावी. तसेच बारिशमध्ये रस्त्याचे काम करायचे आहे. तरीही भाविक भक्तांना येण्यासाठी अडचण आहे, म्हणून डोंगरावरती रस्त्याचे काम करायचे आहे. अशा पद्धतीने बाबाची ही गादी आहे. जवळजवळ 1.5 ते 2 वर्ष झाले आहे. आता पत्रे बसवण्याचे काम चालू आहे. तरी ज्या भाविक भक्तांना मदत करायची असेल त्यांनी या नंबरवर मदत करावी. 9561170479. परत एकदा सांगतो, 9561170479 या नंबरवर फोनपे करावे तरी चालेल. आपल्याला आपली पोचपावती SMSद्वारे मिळून जाईल. तरी अशा पद्धतीने या संजीवन समाधी बडेबाबा यांच्या गादीचे पत्राचे काम चालू आहे. ज्या भाविक भक्तांना सहकार्य करायची इच्छा असेल त्यांनी सहकार्य आवर्जून करावे. तसेच खालीही आपल्या कानिफनाथ मंदिर तसेच जालिंदरनाथाची आस्थाना आहे. तसेच जसे मायंबा आहे त्याच पद्धतीने उमरावती गडसुद्धा त्याच पद्धतीने आहे. मायंबा.